एवढ्या वेळापासून या ठिकाणी उपस्थित आहात त्याबद्दल मी सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो आपले आभार मानतो खरं म्हणजे भरत तटकरी साहेब सगळेच मंडळी आहेत महिंद्राय एकदम रेकॉर्ड ब्रेक असा आतापर्यंतच्या आतापर्यंतच्या सगळ्या शासन आपल्या दारी या कार्यक्रमातला का सगळ्यात नंबर एक चा कार्यक्रम का हा आजचा होतोय यामध्ये फक्त लाभार्थी नाही तर कॅन्सर तपासणीसाठी केंद्र आहे शंभर उद्योग आए, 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 या ठिकाणी आहेत त्यांचं प्रोडक्शन आहे शिबिर आहे एक्झिबिशन सेंटर आहे अतिशय भव्य दिव्य असा शासन आपल्या दारी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे मी म्हणून सर्व लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाला मनापासून धन्यवाद देतो आणि तुम्हाला खास करून यासाठी धन्यवाद की तुम्ही या कार्यक्रमाची शोभा दुप्पट तिप्पट धापट वाढवली आणि त्यामुळे तुमचं मनापासून अभिनंदन खरं म्हणजे महाराष्ट्राच्या दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आणि खऱ्या अर्थाने रायगड म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या कारभाराची राजधानी म्हणून आपण ओळखतो आणि म्हणून महाराजांनी केवळ मराठी सत्ता स्थापन केली नाही तर एक आदर्श राजा म्हणून राजकारभार केला या रयतेच्या भाजीच्या देटालाही हात लागता कामा नये अशा प्रकारचा कारभार त्यांनी केला रयतेचा राजा म्हणून अवघ्या विश्वामध्ये त्यांची ओळख निर्माण झाली आणि अशा या भूमीमध्ये पावनभूमीत हा शासन आपल्या दारी हा कार्यक्रम आयोजित होतोय आणि म्हणून छत्रपतींचं स्मरण करून त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपलं सरकार सर्वसामान्यांच्या मनातलं सरकार आज राज्याचा कारभार पुढे नेत आहे आणि म्हणून आज आपण इथं पाहिलं तर हरिहरेश्वर म्हणजे दक्षिण काशी श्री देशमुख परमपूज्य पांडुरंग शास्त्री आठवले त्याचबरोबर आचार्य विनोबा भावे या सगळ्यांचा जन्म इथं झाला भारत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सारख्या थोर घटनाकारांचे पाय या भूमीला पवित्र करून गेले आणि म्हणून या ठिकाणी त्याचबरोबर नानासाहेब धर्माधिकारी यांचं देखील पवित्र काम या भूमीमध्ये झालंय त्यांचं कार्य सर्वांना घेऊन सर्वसामान्य माणसाला पुढे नेण्याचं काम अप्पासाहेब करता खरं म्हणजे अशी ही सर्वांची एक भूमी आहे संतांची थोर व्यक्तिमत्वांची भूमी आहे आणि अशा या भूमीमध्ये आज आपण हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे खरं म्हणजे कोकण म्हणजे समुद्रकिनारे किल्ले जंगल मंदिरं ही सगळी कोकणाची ओळख आहे आणि म्हणूनच देशामध्ये नाहीतर जगामध्ये आपल्या देशाचं नाव मोठं करणाऱ्या माननीय व्यक्ती या भूमीत जन्मल्या याचा आपल्याला सार्थ अभिमान आहे आणि म्हणून रायगड जिल्ह्यामध्ये आज आपण या शासन आपल्या दारीमध्ये जवळपास सव्वीस लाख लाभार्थ्यांना लाभ देतोय सतराशे कोटींचा लाभ या ठिकाणी आपण देतोय आज लाभार्थी येऊन आपले लाभ इथून घेऊन जात आहेत हे दृश्य कधी आपल्याला पाहायला मिळालं नव्हतं परंतु योजना होत्या निर्णय होते, होते। परंतु या योजना आणि लाभ मिळवण्यासाठी जो काय प्रयत्न करायला लागायचा चक्रा मारायला लागायच्या खेटे मारायला लागायचे त्यामुळे माणूस कंटाळून ते लाभ घेण्याचा नाद सोडून देत होता परंतु आपलं सरकार आल्यानंतर शासन आपल्या धारी हा उपक्रम आपण सुरू झाला केला आणि म्हणून सरकारी काम आणि सहा महिने थांब हा शब्द आम्ही काढून टाकायचं ठरवलं आणि म्हणूनच या शासन आपल्या दारी या वीस एकवीस बावीस कार्यक्रमामधून दोन, दोन कोटी एकोणीस लाख लोकांना आतापर्यंत लाभ मिळालेला आहे हा एक इतिहास आहे हे पहिलं राज्य आहे आपलं देशातलं की थेट लाभ एका छताखाली जनतेच्या घरापर्यंत जाऊन या ठिकाणी शासनाचे लाभ देण्याचा कार्यक्रम आपलं सरकार करत आहे आणि म्हणून आज आपल्याला मी एवढंच सांगेन की अशा प्रकारचा लोकाभिमुख कार्यक्रम आपण करतो आणि म्हणूनच त्याचा लाभ लोकांना मिळतो मला अशा अनेक योजनांच्याबद्दल आधी दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांनी सांगितलेलं आहे शासन महिला भगिनी मोठ्या संख्येने इकडं आहे महिला सक्षमीकरणाचं धोरण आपण घेतलेलं आहे त्यांच्यासाठी अनेक योजना आपण करतोय आणि महिला सक्षमीकरण महिला बचत गटाच्या महिला मोठ्या संख्येने आहेत सरपंच या ठिकाणी मोठ्या संख्येने आलेल्या आहेत आणि सर्व या भागातले लोक या संपूर्ण योजनांना या पात्र ठरलेले जे काही आपल्या लाभार्थी आहेत या लाभार्थ्यांचा हा कार्यक्रम आहे आणि म्हणून आज हा फक्त हे हा काही राजकीय कार्यक्रम नाही हा आपल्या लोकांचा कार्यक्रम आहे आणि एवढी गर्दी पाहिल्यानंतर अनेक लोकांना पोटदुखी उठते एवढे मोठे मंडप एवढे लोक येतात आणि महा शासनाच्या शासन आपल्या दारी हा कार्यक्रमाला गालबोट लावण्याचा प्रयत्न करतात त्यांना पोटदुखी होते त्यांच्या छाती धडकी भरतीये त्यांच्या पायाखालची वाळू सरकते आहे परंतु आम्ही आमचं काम करत राहणार लोकांना लाभ देण्याचं पवित्र काम या शासनाच्या माध्यमातून होत आहे ते यापुढे देखील कायम राहणार आणि म्हणून मी योजनांमध्ये जाऊ इच्छित नाही अनेक योजना आपण केल्या शेतकरी कष्टकरी कामगार महिला भगिनी तरुण वर्गासाठी देखील अनेक योजना आपण केल्या आणि म्हणूनच आज राज्य सरकार आणि केंद्र सरकार मिळून या राज्याला पुढं नेत आहे केंद्राने देखील गेल्या के नऊ वर्षामध्ये मोदी साहेबांनी पन्नास साठ वर्षात जे शक्य झालं नव्हतं ती कामं नऊ वर्षामध्ये केली या राज्याला एका उंचीवर नेऊन ठेवलं या राज्याची अर्थव्यवस्था मजबूत केली या राज्याला आंतरराष्ट्रीय स्तरावर जगभरामध्ये एक अभिमानाचं सन्मानाचं स्थान निर्माण करून दिलं आणि म्हणूनच आज मी आपल्याला सांगतो या ठिकाणी केंद्राने आपल्या ले कोकणाला लेदर क्लस्टर केंद्र म्हणून आपल्याला आहे या ठिकाणी नोकऱ्या मिळतील वीस हजार कोटी मला मग उद्योग मंत्र्यांनी सांगितलं की सिनारमस हे उद्योग या ठिकाणी येतोय वीस हजार कोटीचं जेएसडब्ल्यूचं एक्सपान्शन इथं होतंय त्याचबरोबर वीस हजार कोटींच एप्रिल आशिया म्हणून नवीन उद्योग या ठिकाणी येतोय मी गेल्या पंधरा दिवसापूर्वी इकडे कोका कोलाच एक नवीन उपक्रम त्यांनी सुरू केला त्यासाठी देखील आलो होतो या कोकणामध्ये रोजगार उपलब्ध झाला पाहिजे उद्योग आले पाहिजे या कोकणाची भरभराट झाली पाहिजे यासाठी आपण प्रयत्न करतोय आणि म्हणून या, या कोकणातला तरुण नोकरीसाठी आपल्या गावातून बाहेर जाता कामा नये त्याला तिथेच रोजगार मिळाला पाहिजे आणि बाहेर गेलेला कोकणी माणूस पुन्हा इकडे आला पाहिजे अशा प्रकारचं धोरण सरकारचं आहे आणि तशा प्रकारचा प्रयत्न मग स्किल डेव्हलपमेंट असेल स्टार्टअप असेल मुख्यमंत्री स्वयंरोजगार रोजगार योजना असेल असे अनेक योजना आपले अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ असेल अशा अनेक योजनांच्या माध्यमातून तरुणाच्या हाताला काम देण्याचा प्रयत्न आपण करतोय आणि म्हणून मोदी साहेब देखील तरुणाच्या हाताला हा आपला तरुणाईचा देश आहे आणि म्हणून तरुणांच्या हाताला काम मिळालं पाहिजे तो स्वतःच्या पायावर उभा राहायला पाहिजे अशा अनेक योजना मोदी साहेबांनी केल्या मोदी आहे तो मुमकीन आहे असं आपण म्हणतो आणि लोकांनी देखील त्यांच्यावर विश्वास दाखवला सर्व लोकांनी गॅरंटी देऊन बघितली पण चार राज्यांमध्ये फक्त चालली ती मोदी गॅरंटी आणि म्हणून या मोदी साहेबांचा देखील पाठबळ या आपल्या सरकारला आणि म्हणूनच आपल्या ज्या योजना आहेत आपले जे प्रस्ताव आहेत ते कुठेही कपात न करता त्यांना मान्यता देण्याचं काम केंद्र सरकार करत आहे आणि म्हणूनच हे डबल इंजिनचं सरकार अतिशय वेगवान पद्धतीने जात आहे वेगवान निर्णय आणि निर्णय वेगवान सरकार गतिमान अशा पद्धतीने आपलं कामकाज सुरू आहे आणि म्हणूनच आज मी आपल्याला एवढंच सांगतो की मगाशी देवेंद्रजींनी सांगितलं बावीस जानेवारी या तमाम करोडो राम भक्तांचं स्वप्न होत आपल्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं पण स्वप्न होत की अयोध्येमध्ये मध्ये राम मंदिर व्हावं काही लोक टिंगल करत होते मंदिर वही बनायगे तारीख नाही बटायंगे परंतु मंदिर देखील मोदी साहेबांनी बांधलं आणि त्याची तारीख देखील मुकर केली बावीस जानेवारी आणि तमाम करोडो या देशातले राम भक्त आज जर पाहिलं आपण तर पूर्ण देशामध्ये याचा उत्साह जल्लोष आहे आणि एक आकर्षण आहे वाट पाहताय सगळे कधी रामलल्लाचं दर्शन आपण घेतोय